गेल्या 8 दिवसात धाराशिव जिल्ह्यात बऱ्यापैकी मान्सूनचं आगमन झालेलं आहे. त्या अनुषंगाने जमिनीची पाणी पातळी देखील वर आली आहे. त्या अनुषंगाने आज आपण या ठिकाणी बघू शकतो, माझ्या पाठीमागे एक तलाव आहे. या तलावात गेल्या 15 दिवसापूर्वी पाण्याचा थेंब देखील नव्हता, परंतु गेल्या 48 ते 72 तासांमध्ये झालेल्या सुमारे 45 ते 50 मिली पावसाने आता या तळ्यात बऱ्याच प्रमाणात पाणी आलेलं आहे. तर या ठिकाणी या तलावाचं काम होऊन काही वर्षसुद्धा झाले नसतील तोपर्यंतच या ठिकाणी झालेला निकृष्टपणा उघड आलेला आहे. याबाबत स्थानिक ग्रामस्थ आणि बावी गावचे सरपंच यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून संबंधित अधिकाऱ्यांना पत्रे देखील दिले, मात्र अद्यापही प्रशासनाकडून यावर काहीच कार्यवाही झालेली नाही. तर हा नेमका काय प्रकार आहे याची माहिती घेऊयात आपण बावीचे सरपंच संजय शिंदे यांच्याकडून. नमस्कार.
हॅलो, नमस्कार. मी संजय मच्छिंद्र शिंदे, बावी सरपंच. वेळोवेळी मी त्या लघु पाटबंधारे विभाग कळंब व शाखा अभियंता लघु पाटबंधारे येरमाळा यांना कॉन्टॅक्ट करून सुद्धा त्यांना हे जे काम केलेलं आहे यात मांडवा पाझर तलावाचं, त्यांना पोकलेंना झाडं काढण्यात आलेली असल्यामुळे 15 ते 20 फूट पिचिंग पूर्ण उकडून गेली आणि हा सगळ्यात मोठा धोका ह्या खालील गावाला होणार, इटकूर असेल, मांडवा असेल, ह्या लोकांना 100% धोका होऊ शकतो. असं त्यांना आम्ही वारंवार सांगून सुद्धा त्यांना काम केलेलं नाही. आता आज तारीख आहे 12 तारखेपर्यंत आम्ही हे काम न केल्यामुळे आज आम्ही तलावावर माझे सहकारी ग्रामपंचायत सदस्य अशोक शिंदे व मी आलो असता ही असं निदर्शनास आलं यांना काम केलं नाही म्हणून व संबंधित आमचे पत्रकार बंधू यांना तात्काळ कळविले व त्याच्या निदर्शनास आणून दिले.
गेल्या 8 दिवसात या तळ्यात काहीच नव्हतं आणि आता गेल्या 2-3 दिवसात पाणी जमा झालं. काय वाटतं, किती फरक आहे पाण्याचा?
हा, 30 ते 35% पाणी आलंय तलावामध्ये.
आणि हा तलाव जर पूर्ण क्षमतेने भरला तर इथून पाणी वाहू शकतं का?
हां, 100% होऊ शकतं. हो.
मग आता याबाबत प्रशासनाला तुम्ही पाठपुरावा करताय, शासनाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आता संबंधित तहसीलदार साहेबांना कॉन्टॅक्ट केलेला आहे, त्यांना फोटो पाठवलेले आहेत. उद्या त्यांना मला पत्र घेऊन बोलवलं आहे, तर त्यांची संबंधित भेट घेऊन त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करेल.
म्हणजे ग्रामपंचायत स्तरावर तुम्ही काही पत्रव्यवहार याबाबत करणार आहे?
हा केले, ग्रामपंचायत मार्फत पत्रव्यवहार करणार.
शिंदे, ग्रामपंचायत सदस्य, बावी. आम्ही जे काही बावी मांडवा पाझर तलावाकडे आलो होतो, साठवण तलावाकडं, त्या ठिकाणी आम्हाला हे निकृष्ट दर्जाचं केलेलं कार्य दिसून आलं. त्यांनी झाडी तर ढकललीच आहे नुसती मोकल्यांना आणि परत पुन्हा काही 15-20 फुटावरची जी आहे असणारी जी पिचिंग आहे ती पण कुठेही दिसत नाही. संबंधित माहिती आम्ही तहसीलदार साहेबांकडे कळवलेली आहे आणि ते आमचे पत्रकार बंधू यांना पण आम्ही सांगितलेले आहे की हे भविष्यामध्ये पाऊस जर अजून जास्त पडला आणि पाण्याची जर कॅपॅसिटी वाढली तर त्याचा धोका होऊ शकतो. याच्यासाठी आम्ही त्यांच्याकडं निदर्शनास आणून दिलेलं आहे.
मराठवाडा हा पाण्यासाठी झुंजणारा भाग म्हणून ओळखला जात होता. एव्हाना गेल्या आठवडाभरापूर्वी या परिसरात असलेल्या गावात शासनाकडून पिण्याच्या पाण्याची सोय टँकरद्वारे करण्यात आलेली होती. परंतु एकीकडे शासन पाणी वाचवा, पाणी जिरवा ही योजना राबवतो, दुसरीकडे निकृष्ट काम करून त्याच पाण्याचा अपव्यय होतो. याबाबत प्रशासनाला जाग तरी येणार कधी, हा प्रश्न महत्त्वाचा ठरतो.